ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. OK group यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला electrical विषय शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. आजच्या प्रॅक्टिकल व्हिडिओमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. मी प्रॅक्टिकलची तिसरी व्हिडिओ आज तुमच्यासमोर प्रदर्शित करतोय, जिचं नाव आहे वॅट मीटर कनेक्शन. तर वॅट मीटरचा वापर, वॅट मीटरची माहिती आणि वॅट मीटरचं कनेक्शन कशा पद्धतीने केलं जातं हे आजच्या प्रॅक्टिकलमध्ये आपण बघणार आहोत. तर आता आपण स्टार्ट करतोय वॅट मीटरचं कनेक्शन करायचं. तर आता वॅट मीटरचं कनेक्शन करण्याअगोदर त्याची माहिती जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर हा जो मीटर तुम्हाला दिसतो इथे, त्याचं नाव आहे वॅट मीटर. हा मीटर जो वॅट मीटर आहे त्याला ॲक्च्युली चार टर्मिनल्स असतात. ते चार टर्मिनल, एक करंट कॉईल आणि एक प्रेशर कॉईल, असे चार टर्मिनल्स तुम्हाला याच्यावर बघायला भेटतील. हे जे चार टर्मिनल्स आहेत, या साईडला दोन टर्मिनल दिसतात ते आहेत करंट कॉईलचे, या साईडचे दोन टर्मिनल्स आहेत प्रेशर कॉईलचे. करंट कॉईल ही जाड तारेची व कमी टर्न्सची बसवलेली असते आणि प्रेशर कॉईल ही बारीक तारेची आणि जास्त टर्न्सची बनवलेली असते. असा जो वॅट मीटर आहे, ॲक्च्युली हा KW लिहिला आहे तर किलो वॅट मीटर म्हणायला पाहिजे. KW म्हणजेच किलो वॅट. जोपर्यंत 1000 वॅटपर्यंत रिडिंग असते तोपर्यंत त्या मीटरला आपण वॅट मीटर असं म्हणतो. पण ज्यावेळेला 1000 वॅटच्या वरती रिडिंग जाते तर त्यावेळेला त्याला आपण किलो वॅट मीटर असं म्हणतो. तर हा किलो वॅट मीटर जवळपास 1.5 किलो वॅटचा आहे. म्हणजे टोटल हा मीटर जो आहे तो 1500 वॅटचा तुम्हाला बघायला भेटेल. हा 1500 वॅटचा मीटर इलेक्ट्रिक सर्किटमध्ये electrical उपकरणांचं, इन्स्ट्रुमेंटचं पॉवर मोजण्यासाठी तुम्हाला electrical सर्किटमध्ये याचा वापर करायचा आहे. तर या वॅट मीटरमध्ये जो M नावाचा टर्मिनल आहे त्याला मेन टर्मिनल म्हणतात. म्हणजे जी फेज वायर जी मेन येते ती या टर्मिनलला येते. L म्हणजेच इथून वायर लोडला जाणार आहे म्हणून तो लोडचा टर्मिनल दिलेला आहे. C म्हणजेच कॉमन टर्मिनल, याची वायर कॉमन टर्मिनलला जाणार आहे. आणि हा V म्हणजेच व्होल्टेज टर्मिनल, ते ही वायर इथे न्यूट्रल वायर येणार आहे आणि ही न्यूट्रल वायर तुम्हाला व्होल्टेज टर्मिनलला जोडायची आहे. तर इथूनच न्यूट्रल वायर इन्कमिंग घेऊन पुढे पास होणार आहे. तर असा जो वॅट मीटर आहे, या वॅट मीटरची रचना तुम्हाला दिसते. या वॅट मीटरच्या रिडिंगवरती तुम्हाला जो घटक बघायला दिसतोय, जवळपास ही जी रिडिंग आहे ती 200 वॅट, 400 वॅट, 600 वॅट, 800 वॅट. त्याच्यानंतर इथे तुम्हाला 1 किलो वॅट पूर्ण झालेलं दिसतो, एक 1200 वॅट, त्याच्यानंतर 1400 वॅट आणि 1500 वॅटचा हा टोटल रिडिंगचा मीटर तुम्हाला बघायला भेटेल. तर हा किलो वॅट मीटर आहे 1.5 किलो वॅटचा. तर आता आपण या मीटरची माहिती जाणून घेतल्यावर कनेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे आणि कनेक्शन दिल्यावर याच्यावर आपल्याला लोड कशा पद्धतीने पॉवर रिडिंग दाखवतोय ही आपल्याला बघायची आहे. ओके, तर आपण आता कनेक्शन करतोय ज्याचं नाव आहे वॅट मीटर कनेक्शन. आकाश, माझाच एक विद्यार्थी आकाश तुम्हाला हे कनेक्शन करून दाखवणार आहे. तर आपण हे कनेक्शन बघतोय. तर आकाश, कनेक्शन स्टार्ट करा. सर्वप्रथम आकाश वॅट मीटरला फेज वायरचा इन्कमिंग सप्लाय देत आहे या टू पिन मार्फत. एक टू पिन घेतलेली आहे लोडसाठी, ती मेन फेज त्याने एम टर्मिनलला जोडलेली आहे, ती तुम्हाला इथे बघायला भेटते. एम टर्मिनलमधून फेज वायर ती लगेच सी टर्मिनलला जोडत आहे. सी मीन्स कॉमन. तर सर्वप्रथम जी फेज वायर होती ती एम टर्मिनलला जोडलेली आहे, म्हणजेच करंट कॉईलला जोडलेली आहे आणि तिथूनच कॉमन करून ही फेज वायर त्याने प्रेशर कॉईलच्या एका टर्मिनलला सुद्धा दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढची वायर तो जोडणार आहे.
जी न्यूट्रल वायर आहे ती डायरेक्टली प्रेशर कॉईलच्या टर्मिनलला जाते, कारण आपण करंट कॉईलला न्यूट्रल वायर जोडत नाही, तर न्यूट्रल वायर ही आपण प्रेशर कॉईलला देणार आहोत, प्रेशर कॉईलच्या व्ही टर्मिनलला, आणि तिथूनच ती कॉईल वायर लोडला जाणार आहे. तर अशा पद्धतीने न्यूट्रल वायरसुद्धा लोडला वॅट मीटरला जोडून पुढे लोडला पाठवलेली आहे. आणि त्याच्यानंतर लोडला फेज वायर देणंसुद्धा आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यासाठी ही जी फेज वायर आहे ती एल टर्मिनलमधून पुढे लोडला जाणार आहे. तर आता सर्वप्रथम न्यूट्रल वायरचं connection केल्यावर तो फेज वायर लोडला जोडणार आहे. तर एल टर्मिनलमधून जी वायर पाठवलेली आहे ती आपण लोडला दिले. लोडला गेल्यावर ती वायर सर्वप्रथम एनर्जी मीटरला जाईल आणि एनर्जी मीटर थ्रू लोडला पास होणार आहे. तर सर्वप्रथम connection बघा त्याने कशा पद्धतीने केलेलं आहे. connection सर्वप्रथम जो फेज वायरचा सप्लाय आलेला आहे तो मेन टर्मिनलला जोडलेला आहे, तिथूनच एक वायर कॉमन करून ती वायर त्याने कॉमन टर्मिनलला पाठवलेली आहे. तर करंट कॉईलला इथे फेज दिलेला, प्रेशर कॉईलला इथे फेज दिलेला दिसतोय. त्याच्यानंतर जी न्यूट्रल वायर आहे ती सर्वप्रथम व्ही टर्मिनलला आलेली आहे आणि तिथूनच ती न्यूट्रल वायर लोडला गेलेली आहे. आणि जी एल टर्मिनलची वायर आहे, जी करंट कॉईलपासून जोडलेली वायर आहे, ती करंट कॉईलची वायर आपण फेज वायर एनर्जी मीटरच्या इन्कमिंगला जोडलेली आहे. आणि ही जी करंट कॉईल आहे ती आपल्याला सिरीज सर्किटमध्ये जोडायची आहे आणि प्रेशर कॉईल जी आहे ती आपल्याला पॅरलल सर्किटमध्ये जोडायची आहे लोडच्या. तर अशा पद्धतीने हे connection केल्यावर आता या कनेक्शनला आपण स्टार्ट करतोय. कनेक्शनला स्टार्ट केल्यावरती मी connection स्टार्ट करेन त्यावेळेला लॅम्प लोड पेटलेला दिसणार आहे तुम्हाला. मी पहिला लॅम्प चालू करतानाच आपल्याला वॅट मीटरची रिडिंग थोड्या प्रमाणात हललेली दिसेल. प्लीज वॅट मीटरची रिडिंग दाखवा. वॅट मीटरची रिडिंग तुम्हाला दिसत आहे. वॅट मीटरची रिडिंग सध्याच्या कंडिशनला 60 वॅटवर आहे. मी ज्यावेळेला दुसरा लॅम्प चालू करेन वॅट मीटरची रिडिंग वाढणार आहे. मी दुसरा लॅम्प चालू केलेला आहे, वॅट मीटरची रिडिंग थोडीशी वाढलेली, ती 100 वॅटपर्यंत पोहोचलेली आहे. तिसरा लॅम्प चालू केल्यावर आणखी ती वॅट मीटरची रिडिंग वाढलेली आहे आणि ती जवळपास 160 वॅटेजपर्यंत गेलेली आहे. तर अशा पद्धतीने वॅट मीटर तुम्हाला जसा लोड तुम्ही जास्त वाढवत जाणार आहात तसा तो वॅट मीटरची रिडिंग वाढत जाणार आहे. मग हीच रिडिंग इंडस्ट्रीमध्ये किती प्रमाणात आहे, किती वाढते, किती कमी होते हे मोजण्यासाठी इंडस्ट्रीमध्ये वॅट मीटरला खूप महत्त्व दिलेलं असतं. तर अशा पद्धतीने हे connection आपण बघितलं. ते connection होतं वॅट मीटरचं. हा वॅट मीटरचा जो connection होता तो connection इंडस्ट्रीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी केला जातो. इंडस्ट्रीमध्ये या वॅट मीटरच्या साहाय्याने इंडस्ट्रीमध्ये किती पॉवर चालू आहे ही मोजता येते. त्याच्यानंतर काल किती पॉवर चालू होती, आज त्याच हिशोबामध्ये पॉवर चालू आहे का, तेवढीच वॅट एनर्जी आज खर्च होते का, हे सुद्धा मोजण्यासाठी आपल्याला एनर्जी मीटरचा सॉरी वॅट मीटरचा वापर इंडस्ट्रीमध्ये करायचा आहे. याच्या साहाय्याने आपल्याला electrical इन्स्ट्रुमेंटची पॉवर मोजता येईल. हे कार्य आहे वॅट मीटरचं. आणि वॅट मीटर 1000 वॅटपर्यंतच असतो. त्याच्या पुढे आपल्याला किलो वॅट मीटर म्हणजेच 1.5 वॅटचा किलो वॅट मीटर वापरून आज आपण या मीटरचं connection केलेलं आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. आणि मी त्याचे आन्सरसुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. माझा चॅनल तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.